भुसावळात चौधरी हिरो शोरूमचा 25-25चा धमाका. फक्त 2500 रुपये भरा आणि आजच HF deluxe घेऊन जा घरी. आपल्या 25व्या रौप्य महोत्सवानिमित्त चौधरी हिरो शोरूम तर्फे 25-25चा डबल धमाका. येणारे 25 दिवसातील सर्व सण साजरे करा चौधरी हिरो शोरूम सोबत. ही ऑफर फक्त येणाऱ्या 25 दिवसांसाठीच मर्यादित. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच संपर्क साधा आणि या ऑफरचा घ्या भरघोस लाभ. आमचा पत्ता आहे चौधरी हिरो शोरूम, जळगाव रोड, भुसावळ.
सांगा.
विकास शशिकांत धांडे.
राहणार?
रोजोदा.
बरं, नेमका काय प्रकार घडला? तर आता वकील या ठिकाणी म्हणताय कोडी की चाकू हल्ला झालेला माझ्या आईला आणि त्यांनाही लागलेलं आहे. काय प्रकार नेमका घडला होता?
साहेब, यांनी मला बोलवलेलं होतं त्याच्या घरच्यांनी आणि मी तिथं घरी गेला आणि मग त्यांच्या घरच्यांनी मी रेकॉर्डिंग चालू केलेली मोबाईलमध्ये. माझ्याकडे त्यांच्याकडे जे बोलणं झालं आमचं ते पण रेकॉर्डिंग आहे. आणि ना त्यांचा आहे ना त्यांचं दोघी नवरा आणि बायकोमध्ये घराघरामध्ये बोलणं झालं आणि मग त्यावेळेस बोलणं आलं आणि मग डायरेक्ट मी तिथनं त्यांनी सांगितलं तू निघून जा, मी तिथून निघून आला. मग डायरेक्ट निघाला तसा माझ्या घरी निघून गेला.
बर.
हां.
आणि मग ते काय म्हणतात, चाकू मारला?
नाही साहेब, चाकू बिकू काहीच नाही मारलं. मी ती तरी तोपर्यंत होता तोपर्यंतची रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे.
मग ते कोणी मारलं काय?
नाही, काहीच नाही मारलं साहेब.
नाही, मग ते हाताला काय लागलं त्यांच्या? ते म्हणता आमच्या हाताला लागलं, चाकू मारला.
नाही साहेब, काहीच नाही. कारण की जर त्या वेळेस जर काही झालं असतं तर रेकॉर्डिंगमध्ये काही ना काही उमटलं असतं. माझ्याकडे पूर्ण रेकॉर्डिंग आहे त्यांची.
तुमची काही धराधरी झाली?
नाही, काहीच नाही झाली.
ते म्हणतात की घरी आले की नवरा बायकोचा वाद होता आणि मग ते विरोधी पार्टी होते, सेटलमेंटसाठी आले होते.
नाही नाही साहेब, तसं काहीच नाही झालं. 2 दिवसापासून त्यांचे रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे, सर्व प्रूफ आहे.
मग तुम्हाला त्यांनी वकील साहेबांनी घरी बोलावलं होतं का?
हा, त्यांनी बोलवलं होतं.
बरं, म्हणजे तुम्ही चाकू वगैरे काही मारला नाही?
काहीच नाही मारला साहेब.
दिलाने उमटू दे जय घोष आज हा ओठी.
दरी खोऱ्यातून नाद घुमू दे एकच दिन राती.
मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मराठी, मी मराठी.
माझी माऊली, माझी माऊली. अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली हो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.